तर बघा पावसाने चुलीची अवस्था कशी केली आहे, खूप खराब चूल झाली आहे. पाऊस आला का पाणी त्याच्यावर पडायचं ना, तर माती सगळी पडून गेली चुलीची. आणि आमची ही ना चूल मातीची आहे, तर त्यामुळे ना ती सगळी माती पडून गेली तिचीवाली. तर आता तीच सारवण्यासाठी ना मी माती पण घेऊन आली आहे आणि चूल सारून घ्यायची आज, म्हणजे ना चुलीवर स्वयंपाक करता येईल. तर पावसामुळे ना चुलीवर स्वयंपाक पण करता येत नव्हता, सगळं पाणी यायचं चुलीवर त्यामुळं. आणि वातावरण बघा किती छान असं वातावरण आहे संध्याकाळचं. तर आता संध्याकाळचे 5 वाजले, 5 वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर बघा मस्त असा पोचारा पण देऊन झाला आहे माझा चुलीला. तर हाय हॅलो गुड इव्हिनिंग, मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला संध्याकाळची इव्हिनिंगची वेळ आहे आणि माझी चूल पण मस्त अशी सारून झाली आहे. तर संध्याकाळी 5 वाजेपासूनचं रुटीन तुमच्या संग शेअर करते. तर 5 वाजेपासून मी काय काय घरात कामं करते ते, आणि प्लस आमचे मळ्यातले आणि गुरांचे पण कामं असतात. तर आज काही गुरांचं काम नाही मला, तर आमच्या म्हशींला खायला वगैरे टाकायचं, पाणी पाजायचं ते काम नाही आहे. इथं आता आम्ही विटा रचतोय. तर बघा इकडं अशा विटा आहे, हे आहे ना एका ठिकाणी रचायचे आता आम्हाला. विराज आहे ना विटा रचतोय, मी नेऊन देते. असं काही काम आहे आमचं आज. तिकडं लई तिकडं नको घेऊ,
तीन लेअर तीन लाईन, तीन लाईन
तुझ्या पाठ, अरे तुझ्या पाठीमागं घे.
पाठीमाग नको, लय सवंग करावं लागेल, ते खाली वर जागा आहे.
अरे
लय सवंग.
आणि इथं घे.
काय पाहू राहिली बाई?
दोन दिवसापासून पाऊस उघडला तर बरं वाटू राहिलं जरासं.
मग
नाही सारखी चिक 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 दारी जरा दारी जरा दारी जरा. आपलं सफरचंद पिकलं ते छोटं पण पिकून
पिकले नाही अजून, पिकू राहिलं.
कलर बदलला त्याचा. इकडून नाही दिसत, तिकडून दिसत त्या साईडला.
जाऊ नको खाली, लय खडी खुडे ती.
तर बघा इथं आजी पण आल्या होत्या. तर विराज सांगत होता का इकडे येऊ नको म्हणून अडचण आहे. आणि मिस्टर आहे ना तिथं आम्हाला विटा काढून देत होते विटा वाहण्यासाठी, आणि आम्ही रचून देत होतो. आणि वातावरण बघा खूप छान झालं होतं. तर आता आम्ही घरात आलो आहे. तर घरात आहे ना मस्त आता आम्ही गुळाचा चहा करतोय, आयुर्वेदिक चहा, तुळशीचे पानं, गवती चहा आणि गूळ. तर मस्त असा गुळाचा चहा करणार आहे आणि खूप छान लागतो बरं का. कोरा पण जर केला ना आयुर्वेदिक चहा तर खूप छान लागतो. तर आज आहे ना मस्त मूड आला आहे आयुर्वेदिक चहा पिण्याचा. आणि वातावरण पण त्या मापाचंच होतं, खूप छान असं वातावरण झालेलं होतं, पावसाचं आबट पण आलेलं होतं. आणि मस्त आता म्हटलं चला आयुर्वेदिक चहा पिऊ, मस्त तुळशीचे पानं, गवती चहा आणि गूळ.
गूळ घालून चहा केला ना तर खूप छान लागतो. आणि आमच्या आजी ना कायम गुळाचा चहा पितात, त्या साखरेचा चहा पितीच नाही. आणि त्यांना पण प्यायचा होता, बाबांना बी घ्यायचा होता. आणि मिस्टर पण बोलले की मला कोरा चहा द्या, तर गुळाचा कोरा चहा असा बनवला मी आणि आता त्यांना देते. त्यानंतर आता आम्ही तिघं घेतोय, विराजला काही चहा घ्यायचा नाही आहे, आजी बाबा आणि मी. तर आमच्यासाठी इथं चहा गाळते, दूध टाकून चहा उकळून घेतला, त्यानंतर गाळून घेते. चहा फुटला वगैरे काहीच नाही, खूप छान चहा झाला होता हा. तर आता आहे ना चहा गाळल्यानंतर हा चहा आहे ना आजी आणि बाबाला देते अगोदर आणि त्यानंतर मी घेते. तर अजिबात चहा फुटला नाही दुधाचा आणि गुळाचा. आजी बाबाला चहा देऊन येते मी आता. मस्त असं गुळाचा चहा आहे, अजिबात फुटलेला नाही, मस्त चहा केला दुधाचा. चला तर बघा बराच वेळ झाला होता, तर आता 7:30 7:45 वाजले होते. आणि आता आहे ना ब्रह्मकमळाला आहे ना आमच्या कळी आलेली. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, ती छोटी होती पण आज दाखवते एकदम असं उलाय म्हणजे असं उमलायसारखं फुल झालं आहे ते. तर ती ब्रह्मकमळाची कळी दाखवते मी तुम्हाला. आणि वातावरण पण संध्याकाळचं खूप असं मस्त झालं होतं. तर बघा ही कळी. आणि आता आहे ना मला तरी वाटतंय ना थोड्या वेळामध्ये ही कळी उमलून जाईल. पण एक शास्त्र आहे, हे फुल उमलताना ना कधीच कोणाला दिसत नाही, उमलल्यानंतर दिसतं पण उमलेपर्यंत आहे ना कोणालाच दिसत नाही. तर चला आता ही कळी दाखवते मी तुम्हाला. त्यानंतर आता पोळ्या आणि भाजी करायची, तर आज बटाट्याची चटणीच बनवते. आणि थोड्या वेळाने ना मी परत येईल इथं बघायला कळी उमलली का नाही. स्वयंपाक करून घेते अगोदर आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर चला आता इथं आहे ना बटाट्याची चटणी करायची मला, त्यासाठी मी कांदे घेऊन आली आहे. मोठले 2 कांदे कापले ना तर मग टेन्शन नाही राहत, कारण छोटे छोटे ना बरेच कांदे कापावं लागतात. आणि दूध पण तापायला ठेवलं आहे एका साईडला गॅसवरती, एका साईडला आहे ना बटाटे उकडं टाकले कुकरमध्ये, 4-5 बटाटे टाकले मी असे मीडियम आकाराचे. आणि त्यानंतर आहे ना कांदा कापून घेते. तर कांदा पण आहे ना कापायला सुरीच चाला ना आज आमची सुरीला काय झालं काय माहिती, तिनं कापतच नव्हतं. तर चला आता आहे ना कांदे कापून घेते. त्याला पण आहे कांद्यांना पण आहे ना खूप अशी काजळी आलेली, तर ती काजळी ना धुवून घेते. तर हे बघा अशी काजळी आली, ही काजळी ना पूर्ण धुवून काढते मी आता. आणि त्यानंतर आहे ना कांदा कापून घेते. तर आपली एकदम साधी सिंपलच बटाट्याची चटणी करणार आहे. तर काय म्हणता येईल आपल्या मोजक्या साहित्यामध्ये. तर असं चला विराज आहे ना इथं बसलेला आहे, माझ्याशी गप्पा मारतोय, तर त्याला पण करमत नाही आज, त्याच्यामुळं तो इथं बसलाय माझ्याच गप्पा मारत. त्याचे पण गोठ्यातले जे कामं होते ना ते उरकून आलाय तो. त्याच्यानंतर इथं माझ्याजवळ गप्पा मारतोय. आजी बाबा TV बघताय दोघं पण, आणि मिस्टर गेले दूध काढण्यासाठी गोठ्यामध्ये आणि आम्ही दोघं इथं मस्त गप्पा मारतोय. तर तो आहे ना त्याच्या शाळेतले किस्से सांगत होता मला. तर चला असो. तर आता आहे ना कांद्याचं सर्व साल काढून घेतले. कांदा आहे ना बारीक कापून घेते आणि दोन्ही कांद्याला ना काजळी आली होती, तर म्हटलं अगोदरच कांदा धुवून घेऊ. अगोदरच कांदा जर धुवून घेतला ना तर कडू पण येत नाही डोळ्याला. नाही तर काय होतं काही वेळेस आहे ना कांदा खूप कडू असतं आणि डोळ्यांना आहे ना खूप कडू येते, त्यामुळं कांदा पण व्यवस्थित चिरता येत नाही, तो जाडा जाडा होऊन जातो. त्यामुळे आहे ना कांदा अगोदर जर धुवून घेतला ना तर त्याची आहे ना कडू कमी येते, म्हणजे येतच नाही कडू कांदा जर अगोदर धुवून घेतला तर. त्यामुळे ना मी इथं टोकरीमध्ये पाणी घेतले, म्हटलं चला आता आहे ना कांदा याच्यामध्ये धुवून घेऊ आणि त्यानंतर कापून घेऊ, म्हणजे काजळी पण आलेली असते ना ती पण धुवून जाते आणि कांद्याची ना कडू पण येत नाही. त्यामुळे ना कांदा मी धुवून घेतला आणि काजळी पण आलेली असते ना त्याला, त्यामुळं. तर चला आता आहे ना कांदा कापून घेते, तोपर्यंत बटाटे पण उकडताय, तर बटाटे पण कांदा कापल्यानंतर सोलून घेते. तर ही सर्व घाण आहे ना आता त्या टोकरीमध्येच टाकून देते, म्हणजे आपला किचन ओटा पण स्वच्छ होऊन जातो. लगेच तिथली तिथं घाण आहे ना साफ होऊन जाते. कांद्याचे टरले ना कुणीकडं पण उडत असतात, त्यामुळं लगेच पाण्यात टाकले ना ते उडती नाही. आणि आमचं कसं मग इथं शेजारीच शेत आहे, त्यामुळं पाणी सगळं खरकटं शेतामध्येच असतं ना, त्यामुळं तिथंच पाणी टाकलं का मग त्याचं खत होतं बुवा असं शेतामध्ये. तर चला कांदा पण कापून घेतला, लसूण सोलून घेतला, आता मिरच्या पण कापून घेते. सगळं सामान आहे ना एकत्र करून घेते, डायरेक्ट फोडणी द्यायला घेते मग. तर हे बघा सर्व कांदा आणि हिरवी मिरची लसूण सर्व कापून घेतलं आहे मी. तर बटाटे पण उकडले, तर आता हे बटाटे ना सोलून घेते मी. तर 5 बटाटे टाकले होते मी उकडायला. तर हे बघा बटाटे पण सोलून झाले. तर आता फोडणी द्यायला घ्यायची आहे. तर 2 मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतले, अगोदरच सांगितलं होतं मी. इथं कढई पण गरम करायला ठेवली, यामध्ये तेल टाकलं आहे, तेल चांगलं गरम होतं आहे. तर आता यामध्ये ना आपण जिरे मोहरीची फोडणी देऊ. 1 चमचा जिरे मोहरी टाकली, मोहरी पण चांगली तडतडली आहे. त्यानंतर आता आपण जिरे टाकू 1 चमचा, ते पण चांगले तळून घ्यायचे आहे. हे बघा जिरे आणि मोहरी चांगली फुटेपर्यंत आहे ना आपण तळून घेतली. त्यानंतर लसूण टाकला, लसूण पण चांगला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची टाकायची, ती पण चांगली तळून घ्यायची आहे. तर हे बघा हिरवी मिरची पण तळून घ्यायची आणि ही आहे ना आमची थोडी तिखट आहे हिरवी मिरची, तर मिरची पण चांगली तळली. आता यामध्ये ना कांदा टाकू, तर कांदा पण आहे ना चांगला परतून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत कांदा परतायचा आहे आपल्याला. आणि माझ्याकडून आहे ना थोडासा जाडच कांदा कापला गेला, सुरी चालत नव्हती, काय झालं होतं काय माहीत तिला. तर हे बघा कांदा पण परतून घेते. आता कांद्याला आहे ना थोडंसं मीठ टाकते परतायला. मिठाने आहे ना कांदा पटकन मऊ होतो आणि पटकन परतला जातो, तर मीठ पण टाकून घेते मी. तर हे बघा आता मस्त असा कांदा परतून झाला आहे. आणि अशी बटाटे चटणी ना खायला खूप छान लागते, म्हणजे आपण टिफिनला पण देऊ शकतो आणि घरामध्ये कसे वरणाबरोबर तोंडी लावायला पण चालते. तर त्यानंतर आहे ना पाव चमचा हळद टाकली आहे. यामध्ये दुसरे मसाले काही नाही राहत, एवढेच मसाले टाकते मी. आणि एकदम आपल्या मोजक्या साहित्यामध्येच आपली मस्त अशी बटाट्याची चटणी होती. तर आपण फोडी पण करून टाकू शकतो, पण मी ना कुस्करूनच टाकले सर्व बटाटे.
तर म्हणजे एकदम मऊ झालेले होते ना, त्यामुळं कुस्करूनच घेतले आणि आता चांगले परतून घेते. काही 5-1 मिनिट बटाटे उकडल्यानंतर 5-1 मिनिटाची प्रोसेस राहते आणि झटपट होणारी रेसिपी आहे बटाट्याची चटणी, काही जास्त वेळ लागत नाही. तर बघा आपली बटाट्याची चटणी पण तयार झाली आहे आणि ह्या बटाट्याची चटणी काढून घेतली आणि त्याच पॅनमध्ये ना बाबांसाठी अंड्याची भुर्जी केली. त्यासाठी पण एक मिरची कापली होती, एक कांदा मिरची तळून घेतली चांगली, त्यामध्ये जिरे मोहरी टाकली, त्यानंतर हळद टाकली थोडीशी, हिरवी मिरची टाकेल होती ना त्यामुळं बाकीचं काही टाकलं नाही. आणि मस्त असे एक अंड फोडून टाकलं आणि भुर्जी तयार केली. त्यानंतर आहे ना सकाळची आम्ही मेथीची भाजी केली होती, तर ही ना वाळलेली मेथीची भाजी होती. आम्ही मळ्यामध्ये मेथीची भाजी केली ना त्यावेळेस वाळून ठेवली होती थोडीशी नैवेद्यासाठी, तर तीच भाजी बनवली होती मी सकाळी. तर ती पण गरम करते, थोडीशी उरली होती ना. आणि इथं अंड्याची भुर्जी पण काढून घेतली आणि बटाटे चटणी पण घेतली. तर आता जेवायला जायचं आहे, भाजी पण गरम होती. तर आता हे बघा मेथीची भाजी आहे, तर ही आहे बटाटे चटणी आमच्यासाठी आणि बाबांसाठी अंड्याची भुर्जी. तर आता आहे ना आम्ही जेवायला चाललो आहे. तर विराज पण येतो आहे ना, तर वाढून घेते मी जेवणासाठी. आणि जेवण झाल्यानंतर आहे ना परत पोळ्यांचं काही शूट घेतलं नाही मी, एवढं सगळं शूट घ्यायचं म्हणलं ना खूप मोठा व्हिडिओ होऊन जातो, त्यामुळं मी काही ते शूट घेतलं नाही. तर हे बघा आम्ही पाचच मेंबर आहे घरामध्ये, तर 5 मेंबरसाठी 3 भाज्या आहे. हे सकाळची थोडीशी मेथीची भाजी उरलेली आहे, बटाटे चटणी, अंड्याची भुर्जी. आणि आता आहे ना जेवण्यासाठी आहे ना मी ताटं घेते. विराजला आवाज देत होती का जेवायला चाल म्हणून. तर हे बघा सर्व आम्ही एका ठिकाणी जेवतो ना पुढच्या रूममध्ये सगळेजण, त्यामुळं सर्व वाढून पुढच्या रूममध्ये घ्यावं लागतं. तर विराजला बोलवत होती मी पाणी घेण्यासाठी, तू पण मला तिकडं नेऊ लाग जेवायसाठी सामान. तर तो आला होता, तर जेवायला चाललो आहे आता आम्ही. आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर भेटूच तुम्हाला. तर चला आता आम्ही ना जेवायला चाललो आहे.
चालेल, मी पण हे घेऊन जाते, सर्व मिळून जातो आहे मी घेऊन.
तर बघा जेवण वगैरे सर्व झाले आमचे. आता एवढं किचन ओट्यावर पसारा एवढा आवरून घेते, तर म्हणजे सर्व काम आवरल्यासारखंच झालं. तर आता आहे ना भांडे वगैरे धुवून आणतीये. तर भांडे वगैरे सर्व झाले धुवून, इथं आता गॅस पुसायचा आणि घर झाडून घ्यायचं राहिलं, किचन ओटा साफ करायचा. तर आता आहे ना किचन ओटा साफ करते. तर मी दररोजच काही किचन ओटा धुवत नाही, तर सकाळी जर धुतला ना तर संध्याकाळी ना असं कपड्यांनी पुसून घेते आणि सकाळी ना धुवून घेते. त्यामुळे ना संध्याकाळी पटकन म्हणजे किचन ओटा आवरून होतो आणि पसारा राहत नाही जास्त, लहान मुलं नाही आहे त्यामुळं मग एवढा काही पसारा होत नाही. तर विराज माझ्यासंग बोलत होता, तो म्हणे आवर पटकन, तुला व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे अजून. तर त्यांनी घर झाडून घेतलं आणि मी किचन ओटा पुसून घेतला. तर दोघांनी मिळून पटकन आवरून गेलं. आणि त्याला पण आहे ना स्वाध्यायला पण जायचं होतं गावामध्ये, त्याच्यामुळे त्यांनी मला पटकन आवरू लागला. तर असो चला आता आहे ना किचन ओटा मस्त क्लीन करून घेतला आणि नंतर मग व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे.
तर हे बघा किचन वाटा पण क्लीन झाला आहे आता माझा सर्व. आणि आता आहे ना ब्रह्मकमळाचं फूल मी तुम्हाला अगोदर दाखवलं तर ते पूर्ण उमललं आहे, त्याची पूजा करायची आहे आम्हाला. तर बघा इथं आजी पूजा करताय ब्रह्मकमळाच्या फुलाची आणि त्यानंतर मी पण करून घेते. मस्त असं फुल उमललं आहे, खूप छान दिसतंय. तर मला वाटत पण नव्हतं अगोदर आज उमललं असं, मला असं वाटलं रात्री 12 नंतर फुल उमलत असतं का, पण ते ना लवकरच उमललं. तर बघा मस्त छान असं फुल उमललं आहे. तर आता मी पण पूजा करून घेते. तर हळदी कुंकू ओवून आणि त्याची पूजा करून घेते, ओवाळून घेते. आणि कसं आहे रात्रीच फुलं आणत असत्या मंदिरामध्ये ठेवण्यासाठी, पण आम्ही काही तोडलं नाही रात्री, ते सकाळी आणू म्हटलं. तर बघा असं मस्त फुल उमललं आहे, किती छान दिसतंय ना, एकदम पांढरं शुभ्र आणि खूप छान वाटतंय ते फुल, बघतच राहावं असं वाटतं.
काय माहित त्याची पूजा झाली.
तर हे बघा. तर चला 5 वाजेपासूनचं रुटीन मी तुमच्या संग शेअर केलं आहे. तर आता आहे ना मस्त आमची ब्रह्मकमळाची पूजा पण झाली आहे, सगळं आवरलं आहे आता. तर चला आता व्हिडिओ एडिटिंग करते आणि व्हिडिओची एंडिंग पण इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.